अतिशय सुंदर भजन तुम्ही केलात, 100% खूप छान. असे बुवा जर जोडीला असतील तर 100% आणि त्या साईडला त्या पट्ट्यात 100% यावा यावा बसा. डोळ्यान घेऊन संपव. मी काय टेन्शन घेत नाही. हां, माझ्या जवळ येईलास म्हणून माका भीती वाटत. जाऊचा. बुवानी सांगितलं की प्रार्थनेच्या अगोदर पहिला मुद्दा बुवांचा की प्रार्थनेच्या अगोदर बुवा गजर घेतला. बुवा ह्या गोष्टीचा निषेध होणार काय? आता माझ्या पंचरत्नांनी जा काय मांडून ठेवलेला, माझ्या गुरुजींची शिकवण माका योग्य वाटला, मी योग्य पद्धतीने सादर केलंय. पण तुम्ही नाट्यसंगीत बुवा सुरुवातीला घेतलात, त्याने तुम्ही सुरुवात केला, तेव्हा तुम्हाला तुमचा स्टेटस कुठे दिसला नाही तो. काय हो गुलाब राजा ह्या माझ्या पांचाळ बुवांच्या गजराने मी जर सुरुवात करत असेल तर मायबाप भजनी श्रोते तुम्ही माका सांगा त्याच्यात माझी काय चूक? असू दे, तो तुझं तुझं लक्ष लाभ तुका होऊ दे. बुवाने सांगितलं की गुरुबंधू बुवा जवळजवळ माझ्या गुरूंसोबत म्हणजे माझे प्रमोद हरियन बुवा त्यांच्यासोबत मी कॉन्टॅक्ट केला बुवा की बुवा अशी अशी बारी ठरते, तर माझा बोलणं झाल्याशिवाय मी काय उगेच इलय नाही डबल बारी करू. आणि तुझ्यासारख्या तर बुवा कोणतरी चार पैसे देतात म्हणून काहीतरी बोलणार बुवा योग्य नाही. गुरुबंधू जरी पण ती पट्टी वेगळी आहे ना, चिंतामणी पांचाळ बुवा आणि परशुराम पांचाळ बुवा पट्टी वेगळी आहे ना बुवा. आम्ही पूर्ण तर त्या गोष्टीचा अभ्यास केल्याशिवाय बुवा मी आज इलय नाही होय. आता राहिला विषय बुवा नोटेशन होय ना, की 9 मात्राचं नोटेशन तुम्ही कोणचं, अरे पण असा काही नियम हा काय भजनी बुवा सांगा माका की नियमावली अशी काढली आहे का की भजनी बुवाने कोणाचं नोटेशन म्हणू नये. आता 9 मात्रा नोटेशन म्हटलंय, आता जेवढी नोटेशन मुंबईत जाऊचो तो माझ्यावर उपकार नाही करत हा. माझ्या गुरुजींची जेवढी नोटेशन आहोत तेवढा मी हाय म्हणतोय, त्याचं माईक चालू करून तू म्हणशील का? हा हा मग आता बोलूच नाही. माका आवडला जीवन मडवी म्हणजे काय ते काय काय पाकिस्तानचे नाहीत ना, आमचेच असं होतं. माका योग्यता आवडला तर मी घेतलंय, त्याच्यात काय चुकीची गोष्ट म्हणा. आणि त्याच्यातलं बुवा माझा अभ्यास बघा ना काय आहे तो बुवा ताल बरोबर ना, मग त्या तालात एवढं नोटेशन म्हणणं कोणते तरी काम होत काय? आणि बुवा तुम्हाला बक्षीस आलं की त्या जोक्सवरून तुम्हाला आम्ही टार्गेट केलं बाबा, त्या नतमस्तक त्यांच्या चरणाशी असाय मी ऐकलंस. पण हे खोटे धंदे जेव्हा करूचे माझ्यावर वेळ येत नाही तेव्हा सुशांत जोईलो घरात बसलेलो असत, लक्षात ठेवा.
जेवढा काय करूचा तर हयच भोगूचा. माझ्या गुरुजींचे संस्कार माझ्यावरती चांगल्या पद्धतीनं ते माका जा काय वेडा वाकडा इला तर मायबाप माझ्या भजनी श्रोत्यांपर्यंत मी पोच केलंय, विषय क्लोज. त्यानंतर बुवा असं बोलले की मी भजन करूची पात्रता असं काहीतरी बोललोय. बुवा मी तुमका मी असं शब्द पूर्ण युट्यूब बा माझा कोकणी भजन सितारे ते दर्शन परब Tushar Shinde, त्यानंतर म्हणजे बुवा तावडे बुवा, त्यामध्ये बघितलं तुम्ही, तुम्ही काय सांगितलं की भजन करूची पात्रता असा बोललोय. बुवा असा जर माझा युट्यूबमध्ये जर माझा वाक्य का भेटला ना तुमका तर हातची बिदागी हय ठेवून जाईल महाराजांच्या कृपेच्या चरणापाशी. ऐकलात? म्हणून मी सुरुवातीला गजर एंड करताना सांगितलं हे बुवा आता काहीतरी त्याचा अर्थाच अनर्थ लावतले, ह्या वाक्य माझा होता आणि त्या शेवटी करूच आता केल्याने, पण त्या मायबाप भजनी स्वतःनी जाणल्याने बुवा सुंदर भजन, सुंदर मनोरंजन देखील तुमच्याकडे, पण हे नको ते गोष्टी नाही ना बोलूचे. वास्तविकता आहे बघा आताची काय, त्या वास्तविकतेनुसार मी बोललोय बुवा. त्यानंतर बुवाने सांगितलं की विद्वत्ता म्हणजे असे जोक जर रुपावच्या अगोदर मारूचे लागतात ना त्यांका गोटिये बिटिये. तू आता बोललास बुवा तुम्ही, पण उद्या कमेंटवरती समजतलं आपल्या काय हा. ऐकलात बुवा? म्हणजे आपल्या हातात गुरुचं नाव लोकांपर्यंत पोचूचा तर आपल्याच हातात, लक्षात ठेवा. म्हणून सांगितलं गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू त्यांचा पुढे वारसा. म्हणजे बुवा आज तुम्ही जर काय केलं तर उद्या बोट या गुरूंवरती दाखवलं जातला. आपण बोलता बोलता काहीतरी अपशब्द बोलणार, पण मागे काय असतं गुरुवर्य संदीप पुजारी बुवांचा शिष्य, तुम्ही आज बुवा काहीतरी विचित्र पद्धतीने दोन शब्द बोलणार, पण तेव्हा तुमचं भजन काय गेला माका सांगा. जेव्हा तुम्ही सांगितलं ते दोन फॉरेनर इल्ली तो विषय मी काढलाही नाही. त्याच्यानंतर बुवा हाफ पॅन्ट घालून बुवानी सपासप म्हणता हाफ पॅन्ट घालून फणसार चढली आणि ह्या अकडच्या फांद्यावरचा ढँग त्या फांदीवर टाकल्यानी, आणि तेव्हा ते घोटी आणि फणस कुवरी खै रवली. हे ह्या भजन काय, ह्या भजन सांगा मका. असली भजना बुवा आम्ही कधी केली नाही आणि करणार देखील नाही. आज बघा ना सुंदररित्या भजन केलं, आज बुवा तुम्ही पण सुंदररित्या भजन केलं, पण जाता जाता ह्यो घोळा मुंबईत जाऊचा हा होय सांगलं असे रावण. आणि वर त्यांनी बुवा बोललं की तुमच्याकडनं माका याची अपेक्षा नाही की बुवाने एक शब्द वापरला, मी काही कोणाचा काही केलंही नाही आणि मी काही कोणाचा काही वाढवलंही नाही. या बुवांचं वाक्य कितपत योग्य बुवा आहे माका सांगा हरिनामात.
म्हणजे एका मुलीसाठी ते बोलले, मुलीचा, मुलीवर ना तुम्ही बोला मुलीचा काय, मी काय कोणाच्या मुलीचा काय केलंय नाही आणि मुलीचा काय वाढवलंय नाही, म्हणजे विषय नक्की का? ह्या जर भजनात यायचं असत ना बुवा तर ह्या मी मानतच नाही. आज सांगूचा तात्पर्य एवढाच की आज तुझे वडील आज तुका कोरस साथ संगत करतात, आज तुझे वडील तुझ्या भजनात आहेत बुवा, ही तुझ्याकडनं माका अपेक्षा नाही की आज ही साज यो आणि सांगतो माझ्या दुर्वास गुरु बुवांचो साज हा, पण माझ्या मुखातनं अपशब्द येणार नाही नांदोसकर बुवा, जे आहे ते रोखठोक. पण आज तुझे वडील देखील कोरसमध्ये बुवा असून पण तुम्ही असे अपशब्द बोलतात, याची माका अपेक्षा नाही होती. ऐकला, जास्त बी काय बोलणार नाही, असू दे, तुमचं लक्ष लाभ तुमका होऊ दे, लोक आमका वाईट म्हणू दे, लोक चांगला म्हणू दे, काय आमका विषय नाही. पण काही गोष्टी बुवा होत चुकीचे आहेत ते चुकीचेच आहेत, त्याच्यासाठी आम्ही प्रसिद्ध आहोत, लक्षात ठेवा. ऐकलात, ठीक आहे, धन्यवाद. जास्त उशीर न घेता या ठिकाणी गवळण, बरोबर ना, गवळण सादर करतोय. ए घेऊया नोटेशन, नोटेशन घेऊ की 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 म्हणणार व अर्थाचा अनर्थ नको. ऐकला जाऊचा मुंबई, हे घे रे. चार पाचच घेऊया फक्त. किती? 10 11 13 14 15. सगळा बुवा आपल्याकडे. आम्ही अभ्यासपूर्वकच आम्ही हे करतो, अभ्यासपूर्वक आम्ही अभ्यास घेतो चांगलो आणि आम्ही भाषण करतो. घे रे. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. 11. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण. 12 देखील आहे. जय जय अंबे दुर्गा भवानी. ऐकलात? 12 मात्रा या अजरामर करून ठेवल्यानी चिंतामणी पांचाळ बुवा यांचं नोटेशन. आता तुम्हाला 13 मात्रा दाखवतो. 13 मात्रा बघ. राग सांग, राग काही सांगू नका बुवा, फक्त मी आता जो 13 मात्रा जो बोलतो राग आळवण ना तेवढं फक्त माका सांग. Okay, look at me. Madani रे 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 ग रे सा सरे ग रे सरे नि सा नि ध नि ध प ध म प ग म ध नि सा नि ध नि ध प म प ग म ग म ग रे सा सरे ग रे सा रे ग म ध ध म ध नि नि ध नि सा सा ग रे सा नि सा ध नि सा. हरी भजना विन काळ घालवू नको रे, हरी भजना विन काळ घालवू नको रे. अंतरीचा ज्ञान दिवा, अंतरीचा ज्ञान दिवा, अंतरीचा ज्ञान दिवा मालवू नको रे, मालवू नको रे. हरी भजना विन काळ घालवू नको रे, हरी भजना विन काळ घालवू नको रे, हरी भजना विन काळ घालवू नको रे, घालवू नको रे. 13 मात्रा. हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. किती मात्रा? या रागाचं नाव अहिर भैरव. नाही, तुझ्या माहितीसाठी सांगतो बुवा तुमच्या, नाही तर तुम्ही काय सांगशाल नाही काय नाही, यात माझ्याकडनं शिकलेलं आहे. असू दे, जास्त वेळ नाही. 14 मात्रा पण आहे आमच्या पांचाळ बुवांचं. डम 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 डमरू वाजे तालावरी शंकर नाचे, डम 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 डमरू वाजे तालावरी शंकर नाचे. 15 मात्रा. जय जय अंबे दुर्गा भवानी, पाहुनाई आई कृपा करी. जय जय अंबे दुर्गा भवानी, पाहुनाई आई कृपा करी. आणि तुझ्यासाठी आमच्या पांचाळ बुवांचा रंग तुझा काळा रे काळा रे काळा रे. अरे आमच्याकडे पण साठवण हा काय नाही आमच्याकडे, आम्ही अभ्यासपूर्वक उतरतो. ऐकलास? उगी तू काहीतरी बुवा तुम्ही आमका बोलशे, माझ्यासारखे तरी तू काहीतरी बोलशी तर बाबा सोन्या पुढच्या बरे कांडाप काढीन कांडाप. हा. रंग तुझा काळा रे काळा रे काळा रे, बसाड्या तुझा गळा रे गळा रे गळा, करशी काव काव भलत्या वेळा रे. रंग तुझा काळा रे काळ्या रे काळ्या रे, बसाड्या तुझा गळा रे गळा रे. काय आता बोलून काय उपयोग नाही, पण ठीक आहे, ढोलकी घ्यायचा. हा जोब राख जोब. कैसे तेरे गुण को गाऊं, तुझे बिन अब तो रह नहीं पाऊं. रूप सलोना लिखता मेघा मोरया, हे लंबोदर गजमुख मेरे मोरया, हे लंबोदर गजमुख मेरे मोरया, मेरे मालिक मौला मेरे मोरया. कैसे तेरे गुण को गाऊं, तुझे बिन अब तो रह नहीं पाऊं. कैसे तेरे गुण को गाऊं, तुझे बिन अब तो रह नहीं. रूप सलोना लिखदा मेघा मोरया, लिखदा मेघा मोरया, हे लंबोदर गजमुख मेरे मोरया. म्हणजे कोणाच्या देखील बुवाचं असत तरी तर आपण आत्मसात करू का? जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. ओके, हे घे रे, चल. नंदाचा बेला. आम्ही जी गाणी म्हणतो ना बुवा, त्या गाण्यांका आम्ही न्याय देतो. ऐकलास? असे विषय म्हणून आज बुवाने सांगितलं की गजराच्या माध्यमातून बुवाने सुरुवात केली गुलाबराजे. आज तो माझा चॅनल वरून आहे ओमी प्रोडक्शन, दर्शन माहिती असेल. आज हे माझ्या भजनी कोकण तर हे चारही भावोजी माझे चांगले भाव आहेत, ऐकला होय, चांगले भाव आहेत ते माझे. पण त्यांच्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आमका काहीतरी प्रसिद्धी भेटली आहे. ऐकला? म्हणजे आमच्यासारखं नवीन कलावंत आज लोकांच्या काळजापर्यंत भिडूचा काम हे माझे यूट्यूबवाले करतात. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
नंदाचा बेला. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ओमी प्रोडक्शनच्या चॅनलवरती जाऊन बघा, गुलाब राजा बसून सिंहासनी सांगतो एका, कारण हे युट्यूब आहे. हे युट्यूब एका रात्रीमध्ये तुमका स्टार देखील बनवू शकता बुवा, हे त्रिवार सत्य आहे. आणि तिसऱ्या दिवशी बुवा 1.5 लाख व्ह्यूज त्या बुवा सरस्वतीवरती बसलोय. तिसऱ्या दिवशी माझ्या ओमी प्रोडक्शन ह्या गुलाब राजा ह्या छोट्या गजराला 3 लाख व्ह्यूज पडले. त्या काहीतरी या म्हणून सांगतो बुवा, आम्ही कुठेतरी गाणे म्हणतो तर आम्ही न्याय देतो, न्याय लिहून घ्या. नंदाचा बेला मनमोहन मुरली वाला. पेटीला द्या ना आवाज, द्या ना थोडा. भक्तांसाठी तो जग जेटी खूप जे सीरत झाला. आ भक्तांसाठी तो जग जेटी खूप जे सीरत झाला. आनंदाचा बेला नंदाचा बेला. विदुरा घरच्या बक्षुनी कन्या परमानंदे झाला. आ विदुरा घरच्या भक्षुनी कन्या परमानंदे झाला.
आनंदाचा बेला, नंदाचा बेला. भक्ती सुख सुखावला एका जनार्दनी दोन्ही मला.
एका जनार्दनी दोन्ही माला, भक्ती सुखे सुखावला, एका जनार्दनी दोन्ही माला.
या ठिकाणी बुवांचे चकवावादक अभय वालावलकर, आज खरोखर हेच बुवा हरिनाम आहे आणि हेच आम्ही जपलो. आज मला या ठिकाणी चकवा साथ करतात हे माझ्याकडून आणि माझ्या भजन मंडळाकडून तुला आशीर्वाद रुपये 100 रुपयांचं बक्षीस आहे. भक्ती सुख सुखावला एका जनार्दनी दोन्ही मला. नंदाचा बेला, नंदाचा बेला. हरि बोल. मुरलीवाला मुरली वाला. धन्यवाद. खरोखरच या ठिकाणी परमपूज्य महाराज, परमपूज्य नारायण महाराज सुपर मार्केट सिंधुदुर्ग नगरी या मंडळाने या ठिकाणी आम्हाला इथे डबलबारी करण्यासाठी आमंत्रित केलं. खरोखरच या ठिकाणी तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे अशी श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रार्थना करतोय आणि या ठिकाणी मी माझी रजा घेतोय.
श्रीकृष्ण गोविंद सांग ना, लगेच लगेच घेणार. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी. आता बुवा काय बोलतील, त्यांचं लक्ष बुवा त्यांनाच लागू दे, माका त्याच्याशी काही देणम नाही घेणम नाही. बुवा काय ते बोला नंतर पुढे. पण माझा एक पुनश सुंदर तुम्ही परमिशन घेतल्याशिवाय व्हिडिओ काही शूट केलत नाही, पण एकही शब्द त्याच्यामध्ये कटला होता नाही का, एकही शब्द कट होता नाही. असेच जाऊ दे. कौन कितना पानी में है वो दिखना चाहिए सबको, यही मैं इंतजार करने का है मेरे को बस. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. हे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. यो महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अखंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ महाराज की धन्यवाद.
जय. Thank you.